महाराष्ट्र राज्य शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, सरलमध्ये विद्यार्थी जे आहेत ते इनव्हॅलिड दाखवत आहेत आणि ते व्हॅलिड कसे करायचे या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका विद्यार्थ्याचं इनव्हॅलिडचं व्हॅलिड कशा प्रकारे करता येईल, काय अडचणी तुम्हाला येत असतील त्या अडचणी सर्व या व्हिडिओमध्ये मी सॉल्व्ह करणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी लॉग इन जे आहे ते लॉग इन अशा प्रकारे करून घेऊयात. ठीक आहे, युजर नेम पासवर्ड आपण या ठिकाणी टाकणार आहोत. त्यानंतर कॅप्चा जो आहे तो कॅप्चा पण आपण या ठिकाणी फ्री फिल करणार आहोत. G eight N Q V W आणि लॉग इनवर क्लिक करणार आहोत. थोड्याच वेळात आपलं लॉग इन ओपन होईल. लॉग इन नंतर काय प्रोसेस करायची आहे की जी केल्यानंतर आपलं या ठिकाणी जे विन इनव्हॅलिड विद्यार्थी दाखवत आहेत, सर्व्हर रिस्पॉन्स दाखवत असेल, अशा प्रकारचे एरर जर तुम्हाला येत असतील तर अगदी तुम्हाला एका मिनिटामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करून दाखवणार आहे. प्रकारे लॉग इन तुमचं होणार आहे. या ठिकाणी यू आर एल असतो, त्या यू आर एलवर आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी पेन्सिलचं साईन आहे त्या ठिकाणी क्लिक करणार आहोत आणि जे स्कूल डिटेल्स आहे ना, हे स्कूल डिटेल्स खोडून आपण या ठिकाणी टाईप करणार आहोत रजिस्टर. रजिस्टर टाईप केल्यानंतर आपले मेनू दिसायला सुरुवात होतील. या ठिकाणी अपडेट स्टुडंट डिटेलवरती आपण क्लिक करणार आहोत. अशा प्रकारे एक विंडो तुम्हाला दिसेल आणि या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचं तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे, अपडेट करायचं आहे, त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड मात्र तुमच्याकडे असायला हवं. कारण या ठिकाणचं जसं नाव आहे तेच नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी टाकून दाखवतो बा. ह्या जो जो विद्यार्थी आहे पहा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की तो validate, तुम्ही जर नुसतं असं validate वर क्लिक केलं तर तुम्हाला हा एरर दाखवणारच आहे, शंभर टक्के दाखवणार आहे पहा. यासाठी विद्यार्थ्याचं आधार कार्डवरलं जे नाव आहे ना तेच नाव आपल्याकडं असायला हवं. या ठिकाणी मी पुन्हा तो विद्यार्थी तुम्हाला अपडेट करून दाखवणार आहे. व्ह्यू अँड अपडेटवर आपण ज्यावेळेस क्लिक करणार आहोत, असं क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याची सर्व माहिती ओपन होईल. माहिती ओपन झाल्यानंतर ज्या ठिकाणी नावामध्ये थोडासा बदल असेल तो बदल आपण सुरुवातीला काय करणार आहोत, या ठिकाणी चेंज करून घेणार आहोत, विद्यार्थी अपडेट करणार आहोत. आणि पुन्हा पाठीमागं येऊन ज्या ठिकाणी तुम्हाला validate अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसतोय त्यावर तुम्ही ज्यावेळेस क्लिक कराल ना त्याच वेळेस हा विद्यार्थी या ठिकाणी व्हॅलिड होणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी माहिती ओपन होईपर्यंत मी वेट करतो. त्यानंतर कशा प्रकारे करणार आहोत ते तुम्हाला या ठिकाणी डेमो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी माहिती आहे विद्यार्थ्याची ती ओपन होईल. या ठिकाणी आपल्याकडे आधार कार्डचा जो फोटो आहे तो असायला हवा. ठीक आहे, या ठिकाणी जे नाव आहे ते मी चेक करणार आहे एकदा, असंच आहे का. तर या ठिकाणी स्पेलिंगमध्ये एक मिस्टेक आहे पहा, इथं एल नंतर डायरेक्ट व्ही असायला हवा. ठीक आहे, मी एकदा कन्फर्म करेल. सात चार दोन हजार नऊ ही जन्मतारीख बरोबर आहे आणि अशाच प्रकारचं नाव जे आहे ते खालीही असायला हवं. आणि ही जी माहिती आहे मित्रांनो आता माझी बरोबर झालेली आहे, तरी पण एकदा मी खत या ठिकाणी खात्री करणार आहे की नावामध्ये म्हणजे या ठिकाणी व्ही असेल किंवा डब्ल्यू असेल किंवा बऱ्याच वेळा काय होतं की ए वापरला जात नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टुडंट रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली येईल. आणि यानंतर आपण पुन्हा थोडंसं पाठीमागं जाणार आहोत. पाठीमागं जाऊन ही माहिती ज्या ठिकाणी validate बटन आहे ते दाबल्यानंतरच ही माहिती पूर्णच्या पूर्ण आधार कार्डप्रमाणे जर असेल तर ते सर्व्हरला जाऊन या ठिकाणी चेक करेल आणि तुमचा विद्यार्थी इनव्हॅलिड आहे, व्हॅलिड आहे, काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर थोडंसं पुन्हा मी जे आपलं जे पेज आहे की जे रिलोड होईपर्यंत या ठिकाणी वेट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण थोडंसं बॅक येणार आहोत आणि तोच विद्यार्थी आपल्याला शोधायचा आहे की ज्या ठिकाणी तुला आपण या ठिकाणी अपडेट केलेला आहे आणि या ठिकाणी आता आपण validate बटनावरती क्लिक करायचं आहे. validate बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की व्हॅलिड रेकॉर्ड अशा प्रकारे म्हणतंय. याचा अर्थ असा होतो की विद्यार्थ्याची माहिती की जी या ठिकाणी साळवे या आडनावामध्ये यल नंतर ए वापरलेला होता की जो आधार कार्डवर वापरलेला नव्हता, त्यामुळं हा विद्यार्थी इनव्हॅलिड दाखवत होता. अशाच प्रकारे पूर्णच्या पूर्ण आधार कार्डची माहिती जशीच्या तशी आपण काय करणार आहोत सरलमध्ये आणि सोबतच आधार कार्डचा जो या ठिकाणी जो टॅब दिलेला आहे त्या ठिकाणी भरल्यानंतर हा विद्यार्थी व्हॅलिड होईल. व्हॅलिड झाल्यानंतर हा विद्यार्थी आपल्या संच मान्यतेसाठी दिसणार आहे. तुम्ही या ठिकाणी मी पुन्हा तुम्हाला तो विद्यार्थी या ठिकाणी मी सर्च करून दाखवू शकतो की हा तो विद्यार्थी होता आणि या विद्यार्थ्याचं या ठिकाणी validate अशा प्रकारचं बटन निघून गेले, कारण तो विद्यार्थी आता व्हॅलिड झालेला आहे. तर मित्रांनो, एक सांगायची माहिती अशी आहे की एका लॉग इनमध्ये तुम्ही तीन विद्यार्थ्यांना व्हॅलिड करू शकता. तीन विद्यार्थ्यांनंतर तुम्ही पुन्हा लॉग आउट करा आणि पुन्हा री लॉग इन करून पुढचे तीन विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी करू शकता. चौथा विद्यार्थी जर तुम्ही करायला गेलं तर तुम्हाला एरर दाखवेल आणि तुम्ही या ठिकाणी सारखे ट्राय करून जी वेबसाईट आहे चालत नाही किंवा अशा प्रकारे आपल्याला जाणवेल. तर तीन विद्यार्थ्यांचं झाल्यानंतर लॉग आउट करा आणि पुन्हा लॉग इन करा, री लॉग इन करा, तुमचं पुढचे तीन विद्यार्थी होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे टेक्निकलचे व्हिडिओ पाहण्यासाठी खास शिक्षकांसाठी तयार केलेल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिड या व्हिडिओमुळे जर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल तर या व्हिडिओलाही लाईक शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.